गेल्या काही दिवसांपासून दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना वाव मिळतोय. मी सध्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कामध्ये, ज्या ठिकाणी दीपोत्सव मनसेकडून साजरा केला जातोय आणि विशेष म्हणजे मनसेच्या शिवाजी पार्क दीपोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उपस्थित असणारे. आपण पाहतोय की गेल्या काही वर्षांपासून जेव्हापासून हा दीपोत्सव मनसेनं साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे तेव्हापासून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि इतर मान्यवर आपल्याला कायम या ठिकाणी दीपोत्सव साजरा करताना पाहायला मिळालेत. मात्र आज या ठिकाणी Uddhav Thackeray येत आहेत, त्यामुळे आता मनसे आणि शिवसेनेची युती ही निश्चित झाली आहे का याची सुद्धा चर्चा झडू लागलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आपण पाहतोय की या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि आता Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र व्यासपीठावर आल्यानंतर युतीबाबत काही भाष्य होणार आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंमध्ये सातत्यानं भेटीगाठी वाढत आहेत. नऊ वेळा दोघांची भेट झाली आणि पुन्हा दोन्ही ठाकरे बंधू आज एकाच व्यासपीठावर एकत्र येतात, त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता वाढलेली आहे. संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज पार्कचा ही हा नजारा आपण पाहतोय, हे दृश्य आपण पाहतोय. कंदील लावण्यात आलेले आहेत आणि मनसेचा इंजिन या कंदीलवरती आपल्याला पाहायला मिळतंय. तर ठिकठिकाणी बॅनर्स आणि पोस्टर लावले, जे मी माझा कॅमेरामॅन योगेश गुरवला देखील सांगेल की कॅमेरा पॅन करावा आणि दाखवावा की कशा पद्धतीनं दोन्ही ठाकरे बंधूंचे जे बॅनर्स आहेत ते सध्या या ठिकाणी आकर्षणाचं केंद्र ठरत आहेत, चर्चेचा विषय ठरतोय. दादरमधील गोखले रोड परिसरामध्ये या दीपोत्सवाची जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. शिवाजी पार्कच्या परिसरात मनसेच्या युवा सैनिकांकडून दिवाळीच्या निमित्तानं मोठमोठे आकाश कंदील आपल्याला या ठिकाणी लावलेले पाहायला मिळत आहेत आणि आपण पाहतोय की या ठिकाणी बरेचसे नेते पदाधिकारी आहेत ते सुद्धा दाखल झालेले आहेत आणि दिवाळी शुभेच्छांच्या आकर्षक आकाश कंदिलांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. विशेष म्हणजे या कंदिलांवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासह Raj Thackeray, Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांचे एकत्रित फोटो सुद्धा लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. या माध्यमातून मनसे कार्यकर्त्यांनी एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच केलंय अशी चर्चा देखील या ठिकाणी झडते आणि कुटुंबाची जी एकी आहे ती सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. दरवर्षी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री या दीपोत्सवाला हजेरी लावतात, मात्र आज Uddhav Thackeray यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम आहे तो पार पडतोय. गेल्या काही महिन्यांपासून हिंदी सक्ती विरोधातील एकत्र भूमिका असो किंवा एकमेकांच्या घरी कौटुंबिक भेटीगाठी असो, यामुळे ठाकरे बंधूंमधील जवळीक जी आहे ती वाढताना आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते आणि त्यामुळेच मातोश्री निवासस्थानी जाऊन कधी Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली तर कधी शिवतीर्थला गणेशोत्सवाच्या निमित्तानं किंवा बैठकीच्या निमित्तानं आपण पाहिलं तर त्यांची आपल्याला भेट घेताना पाहायला मिळतात. आणि यशवंत किल्लेदार आपल्या सोबत आहे, आपण बोला त्यांच्याशी बातचीत कर. तयारी कशी सुरू आहे?
तयारी अ, तयारी दिसते ना तुम्हाला, एकदम जोरदार थाटामाटात मोठ्या याने चालू आहे आणि आता फक्त उद्धवजी आणि राजसाहेब येण्याची अ, आम्ही अ, वाट पाहतो. तयारी अगदी जय्यत जोरदार आहे एकदम.
दोन्ही नेते पुन्हा एकदा एकाच मंचावर आहे, त्यामुळे युती निश्चित आहे असं म्हणा.
नाही, आजचा विषय हा जो आहे तो दिवाळीपुरता आहे आणि दिवाळी साजरी करणं, आनंद उत्सव साजरा करणं हा त्याचा मागचा एक भाग आहे. याला राजकीय रंग आपण न दिलेला बरा, कारण हा काही राजकीय स्टेज नाही आहे की ज्याच्यावर युती आणि आघाडीच्या चर्चा करायला.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय या ठिकाणी आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे आणि ठिकठिकाणी आपण पाहतोय की वेगवेगळे झुंबर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आतिषबाजी सुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि त्याची सुद्धा जी तयारी आहे ती सध्या अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर आता महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर आहेत आणि त्यामुळे नेमकी या दोघांची जी भेटीगाठी आहे, या दोघांच्या ज्या भेटीगाठी आहेत त्याचा अंत नेमका कुठे होणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कार्यक्रमाचं महत्त्व वाढलं आहे. दीपोत्सवाच्या निमित्तानं ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेला कंदिलांची रोषणाई मिळाल्याची सुद्धा चर्चा आणि महाराष्ट्राचं लक्ष आज या संपूर्ण कार्यक्रमाकडे लागलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच जेव्हा Raj Thackeray, Uddhav Thackeray हे या प्रसंगी उपस्थित राहतील, दीपोत्सव साजरा केला जाईल, त्यावेळी नेमकं काय भाष्य करणार आहे याकडे उभ्या महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागलं आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.